ठाणेकरांची सत्याला साथ राजन विचारे यांची प्रचारामध्ये आघाडी महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे आज सकाळी मासुंदा तलाव येथील जॉगिंग ग्रुपला येणाऱ्या नागरिकांची व ज्येष्ठ नागरिकांची भेट घेतली त्यानंतर ठाणे मार्केट व ठाणे स्टेशन या ठिकाणी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या ठाणेकरांची सत्याला साथ देणार असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला राजन विचारे यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली असून नागरिकांनी देखील त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय खासदार राजन विचारे यांना आपणच पुन्हा निवडून देणार अशी ग्वाही मतदारांनी खासदार राजन विचारे यांना दिली यावेळी प्रकाश पायरे सुरेश मोहिते राम काळे जिवाजी कदम विजय हांडोरे राजीव शिरोडकर शांताराम शिंदे राजेंद्र महाडिक सचिन चांदगुडे संजीव कुलकर्णी प्रतीक राणे रमेश शिर्के आशिष वैती जगन्नाथ तावडे संजय दळवी अमोल हिंगे दीपक क्षत्रिय प्रीतम राजपूत राजेश कदम महेश मात्रे रचनाताई वैद्य तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते